नमस्कार मित्रांनो, आम्ही निघालो होतो गोव्याला. तर गोव्याच्या जाता मग मध्येच रस्ता लागतो आंबोली घाटाला जवळजवळ जायला. असलं धुके, पुढलं काही दिसत नाही आणि तुम्ही अवश्य लाईटी लावा. आणि बघा, नंतर मी आलो आंबोली घाटापाशी, तर खालचं दृश्य बघा, एकदम भयानक वारं बिरं आलं. म्हणलं वा खाली उतरा, लय भयानक पडलं बिडलं तर जीवाला धोका असू शकतो, त्याच्यामुळे खाली उतरलो आपलं आपलं. पुढं गेला तर बघा असलं अप्रतिम वातावरण, काही दिसेना पुढलं. गाडीची लाईट लावली तर दिसतं, नाही तर काही दिसत नाही पुढलं. अशानं ॲक्सिडेंट होण्याची दाट शक्यता आहे, तरी तुम्ही सावकाश वाहने चालवा. नंतर पुढं गेलो तर हे माकड दिसले. माकडं दिसले आणि त्याला दिलं नाही खायला. मी एका माकडा दिलं ते एकटंच खात बसलं. बघा, ते एकटंच खात बसलं. नंतर त्याला बी देईना, कोणाला देईना, ती हिंडायला इकडं तिकडं माकडं माझ्यापाशी येतात. मग काय, सोडा म्हणलं आपलं, चला पुढं गेलं. धबधबा कसलं भारी दिसायला आंबोली घाट. हो, एकदम नंतर गेलात गोव्यात. हे बघा सुपारीची झाडं एकदम नंबर एक. बघा, ते मिशन आहे वरी जायला तोडायसाठी. मग काय, पोहोचलो एकदाच. Thank you for watching.